नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना नेमके किती दिवसानंतर तूर पिकाला दुसरे खत व्यवस्थापन करणे आवश्यक आहे, त्यामध्ये आपल्याला कोणकोणते घटक वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून तूर पिकामध्ये जबरदस्त फुटवा सोबतच येणाऱ्या काळामध्ये जबरदस्त फुलकळी येण्यासाठी आपण कोणकोणते घटक याच्यामध्ये असणे आवश्यक आहे याची संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, साधारणतः सोयाबीन आणि तूर हे दोन आंतरपीक मोठ्या प्रमाणामध्ये घेतले जाते. तर सोयाबीन निघाल्यानंतर आपण तूर पिकामध्ये दुसरे खत व्यवस्थापन करू शकता. त्यामध्ये आपण कालावधीचा जर विचार केला तर 90 ते 100 दिवसानंतर सोयाबीन आपले पीक निघून जाते. तर सोयाबीन निघाल्यानंतर आपण लगेच तूर पिकामध्ये आंतरमशागत करून खत व्यवस्थापन नक्कीच करू शकता. खत व्यवस्थापन करत असताना आपण आपल्या तूर पिकामध्ये जास्तीत जास्त स्फुरद हे अन्नद्रव्य असलेले खत आपल्या तूर पिकाला या अवस्थेमध्ये देणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला जर आपण स्फुरद हे अन्नद्रव्य पुरवले तर जबरदस्त फुटवा, त्यासोबतच जास्तीत जास्त फुलकळी येण्यासाठी या अन्नद्रव्याची आपल्याला त्या ठिकाणी मोठी मदत होणार आहे. तर हे अन्नद्रव्य जास्तीत जास्त असलेले खत म्हणजे DAP, याच्यामध्ये 18% नत्र आणि 46% स्फुरद अशा प्रकारे दोन अन्नद्रव्य आपल्याला पाहायला मिळते. अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या खताचा आपल्या तूर पिकामध्ये जर आपण दुसरे खत व्यवस्थापन करत असताना दिले तर पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना एका एकरामध्ये एक बॅग अशा प्रकारे आपण वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो एका एकरामध्ये आपण 1.5 बॅग अशा प्रकारे सुद्धा खत व्यवस्थापन या DAPचे करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे जर उपलब्ध झाले नाही तर आपण 10-26-26 या खताचा सुद्धा आपल्या तूर पिकाच्या दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये वापर नक्कीच करू शकता. याच्यामध्ये प्रामुख्याने तीन घटक आपल्याला पाहायला मिळते. पहिला घटक 10% नत्र, दुसरं आहे 26% स्फुरद आणि 26% पालाश. हे तीनही अन्नद्रव्य असलेलं 10-26-26 आपल्या तूर पिकामध्ये जोमदार वाढ तसेच जबरदस्त फुटवा आणि येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे फुलकळी येण्यासाठी याची मोठी मदत आपल्याला होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा सुद्धा वापर आपण एका एकरामध्ये एक बॅग किंवा 1.5 बॅगपर्यंत नक्कीच करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण 12-32-16 या सुद्धा खताचा वापर आपल्या तूर पिकाच्या दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये नक्कीच करू शकता. याचा वापर करत असताना एकरी 1 ते 1.5 बॅगपर्यंत आपण याचा सुद्धा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, तीनपैकी कोणत्याही एका खताचा वापर आपण आपल्या तूर पिकाच्या दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये करायचा आहे. सोबतच आपल्याला या खतासोबत 10 किलो सल्फर याचा सुद्धा वापर त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला नत्रयुक्त खताचा वापर त्या ठिकाणी टाळणे आवश्यक आहे. म्हणजेच आपल्या तूर पिकाची या कालावधीमध्ये बऱ्यापैकी वाढ त्या ठिकाणी झालेली असते. आपल्याला तूर पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा आणि जबरदस्त फुलधारणा निर्माण करण्यासाठीच खत व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. त्यामुळे आपल्याला नत्रयुक्त खताचा वापर प्रामुख्याने टाळणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला जमिनीमध्ये योग्य ओलावा हा असणे आवश्यक आहे किंवा आपण खत व्यवस्थापन केल्यानंतर सुद्धा आपल्या तूर पिकाच्या तूर पिकाला पाणी व्यवस्थापन नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाविषयी संपूर्ण माहिती, पहिली फवारणी, दुसरी फवारणी, संपूर्ण फवारणीचे व्यवस्थापन आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.